आयुष्यात चढ उतार असतात, पण एवढं बी नसते की प्रपंचात तीन वेळा मोडायचा आणि तीन वेळा चालू करायचा.
लय अवघड आहे.
आता आम्हाला ही भांडी पिंडी राहिली, पण सगळं आमचं जे काय कडधान्य हे होतं, माल मटेरियल होतं, चहा पावडरी, साखर, ज्या काय डाळी दुळी डब्यात भरलेले, ही सगळं डब्यातल्या सगळ्या वस्तू नाच झाली. जरी आठवलं तर मतानं डोळ्यातनं पाणी येतंय की इतक्या दिवसाच्या जीवनात एवढा बेकार वाईट वेळ आमच्या म्हणलं तर तेवढी आलती. काय म्हणते ती काळ आलता पण वेळ नव्हती म्हणून आम्ही आमचं नशीब जगलो तरी त्यात.
पाण्यानं सगळं वाटोळं झालं.
पानातनं मकतनं पाणी काढून दिलंय, ती किती मोठा लोट येतोय ती बघायला थांबली आहे. तर आपण जाऊया तिच्याकडं. आणि पाणी पण भरपूर येतंय बरं का. काय तळं फुटल्यामुळं कसं होतंय, तिथं साठच नाही पाणी, थांबच नाही, निघून येतंय सरळ. आपण बी काय केलंय, रानात नाही एका कोपऱ्याला बांधाला चारी पडली आहे, सगळं जी धुवून जास्तोर थोडीशी एका कडेने चारी पडली आहे, पण आता तिथं खंगळून जाणार आहे, खळगा पडणारच आहे. तर समोरच्या कॅमेऱ्यातनं बघूया पाण्याचा किती लोट आहे किती नाही ती. तर हे बघा इथं बसली तुमची कविता ताय. कसं आहे पाणी?
बघाय किती चाललंय.
तर हे बघा हे तळं फुटल्यामुळं आता कमी झालंय पाणी, तरी एवढं चालतंय. आणि एवढं पाणी काही थोडं नाही बरं का.
थोडं आहे का, कुठलं येतंय पाणी आपल्या रानात येतंय.
हे बघा इथं एक बारकसं म्हणजे जेवढं पाषाणापर्यंत जाता येईल तेवढं त्यांनी माती उचलून काढून तळं बनवलेलं आहे. तर त्या जांभळीपाशी आपण त्या तळ्यात पाणी सोडलंय आणि ती पाणी इकडे येतंय, कारण तिथं आपलं चिबडी जरा नाही जाता काय येत नाही, म्हणून तुम्हाला चला इकडंच दाखवा म्हणलं लांब.
तिथं शिरता नाही व, नुसतं पाणी काढून दिलंय आम्ही. तर आता काय तिथं शिरता येणार, कारण की सगळं पाणी म्हणजे तुंबलेलं होतं ते आता काढून दिल्यामुळं सगळं प्रेशरनं पाणी चाललंय.
येतंय त्या डबऱ्यात आणि त्या डबऱ्यातनं इकडं निघून जातंय.
कधीच असा पाऊस पडला नाही माझ्या कळतंयपणापासून, म्हणजे जसं मला कळतंय तसा असा पाऊस पहिल्यांदाच नाही बघितला. एवढं पाऊस, एवढं पाणी, जिकडं तिकडं पुरं पाऊस पडल्याशिवाय पाणी येतं. हम्म?
आणि पूर्ण रानाला पाझर लागले. तर काय तुम्हाला सांगायचं आहे, पूर्ण टेवलेनं रानं घर.
आनंद हे खुशी कुठं काय नाही, कुणीतरी हिसकावून नेले का तसं झालंय. आनंदपणा, मोकळीपणा, बिंदास्तपणा काय नाहीच राहिलंच नाही. कुठल्या गोष्टीचा आनंद नाही, कुठल्या गोष्टीत काय हे करीन म्हणून शिना काय म्हणजे नसल्यागतच वाटतंय या.
याचं कारण काय?
त्याचं कारण तर गाव नाही.
गावात कसं नाही, दारात चि सगळा चिखल आहे, घरात जाऊ वाटत नाही. घरात गेलं तर टेवला आहे, मन लागत नाही. कारण घरी गेलं की ते सारखा विचार डोक्यात राहतोय हो, मग कशाला मन लागतंय, कशात आनंद हुडकायचा आहे.
ते म्हणलं काय तर होईल म्हणून रानातलं ते माती जर गेली दोनशे ना तर आपली ऐपत पण नाही म्हणलं रानात माती भरायची. म्हणून यांना म्हणले पाणी देऊया काढून. ते पाणी दिलं काढून ना तर जाणारच आहे खळग शेवटी, तिथं ती पडणारच आहे.
जिथे बांध आपण फोडलाय तिथनं ती धुवून जाणार आहे, कारण लाल माती आहे, ठिसार माती आहे, त्यामुळे तिथं खळगा पडणारच आहे.
हा
आपल्याला परत तिथं दगडं टाकावं लागणार आहे. ती ती चार ते पाच दिवसापासून मी टेन्शनमध्ये आहे. आपल्या घरात पाणी आलं, कपड्याचं नुकसान झालं, माल आपला भिजला, काय घरात पिठं होती, तिखट मसाला केलेला होता, ती सगळा वेस्ट झाला. आपलं नुकसान किती झालं ही तुझ्या डोक्यात आहे का नाही?
हसू का नका हो, सारखं कुठवर टेन्शन घेऊ, कुठवर डोक्यात घेऊ. मला पण वाटतं मी खुश राहावं, बिंदास्त राहावं, न कुठलं काय काळजी करता मन मोकळं बिंदास्त राहावं. तुम्हाला काय वाटतं हो? मला टेन्शन नाही.
तसं नाही, टेन्शन आहे, टेन्शनमधनं बी तू हलत नाही, पण आता आलंय तुझ्या डोळ्यात पाणी, टेन्शन फ्री राहते, एकदम आनंदाची गोष्ट आहे. पण इतकं टेन्शन येतंय मित्रांनो सांगायच्या पलीकडलं, कारण त्या तळेच्या पाण्यानं आमचं कमीत कमी वीस किलो तिखट वाया गेलं, तांबडी चटणी पाच किलो वाया गेली, मकाचं काय पीठ दळलेलं वाया गेलं, गव्हाचं गव्हाचं टिकं, ज्वारीचं टिकं पूर्ण असं वाया गेलं हो, पाण्यात भिजलं. भिजलेल्या धान्याला काय करता? कपाटात हिच्या साड्या होत्या, त्या कपाटात बी पाणी जाऊन हिच्या चांगल्या काय असतील वीस एक पंचवीस एक साड्या, ती देखील भिजून खराब झाली. ही दररोज धुवून चार चार पाच पाच वाळवती. करायचं काय? जर आपल्याला फायद्याची एखादी गोष्ट होत नाही, तोट्यामागं तोटं होत चालले तर तरी पण हिला म्हणलं तुझं इच्छा काय असली तर सांग, हिनं सांगितली ते अवश्य पुरी करू, पण आपल्याला अगोदर आपल्या घराचं नियोजन करावं लागणार आहे. नियोजन म्हणजे काय की आपलं घर अगोदर ताळ्यावर आणावं लागणार आहे, ते सुधारावं लागणार आहे, आणि जे आपलं नुकसान झालं आहे ते आपल्याला परत माल आणायचा आहे, परत आपल्याला मसाला बनवायचा आहे, हे आपला व्यवसाय आधी चालू करायचा आहे, रांके रुपये लावायचा आहे, आणि तिथनं पुढं मग आपण जाऊ.
तर बहिणीनं मला एक सांगायचं, माझा होता होईल एवढा व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल कुठं तर जास्तीत जास्त शेअर करा. माझा म्हणजे कविता कोळी चॅनलवर जाऊन शिना सर्च करा, त्याच्यावर माझा नंबर आहे. जर कुणाला मसाला मुटका मसाला जर पाहिजे असेल खास मटणासाठी, आपल्या अंड्यासाठी, अंड्याच्या भाजीसाठी, कुठलीही भाजी नॉन हा त्याला चालतोय माझा मसाला.
अहो साध्या भाज्या करा तुम्ही, होते त्या असू द्या किंवा मांसाहारी असू द्या,
तुम्ही कुठूनही ऑर्डर टाकू शकताय, तुम्हाला घर पोच माझी ऑर्डर येते.
पूर्ण भारतात कुठेही ऑर्डर जाईल, डिलिव्हरी पोचल.
हा कुठंही तुम्ही कुठूनही असू द्या, माझा मसाला तुमच्यापर्यंत पोहोचतोय. फक्त तुमचा तुमचं जे का परफेक्ट ॲड्रेस आहे ते माझ्या नंबरवर टाकायचा, मग टाकल्यानंतर ना माझा मसाला तुमच्यापर्यंत येतो.
आता मित्रांनो खरं सांगायचं म्हणजे अजून फिरून आम्हाला शून्यातनं जग उभा करायची वेळ आली आहे. परिस्थिती आमची सध्याची आता राहिली नाही याची, की या तळ्यातल्या पाण्यानं आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे.
त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची मदतीची गरज आहे. मदतीची गरज कशी आहे की होता होईल एवढा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि एक छोटा व्यवसायदार किंवा काय तर करताय, त्याचं सगळं संपलंय, त्यातनं पण ते करताय, तर त्याला तुम्ही सगळ्यांनी असं सपोर्ट द्या, मदत करा, हीच मला म्हणायचं.
परिस्थिती आम्ही तुम्हाला मागल्या व्हिडिओमध्ये दाखवली. आमच्या मागल्या चार दिवसात बिकट परिस्थिती आली होती, त्यातनं पण आम्ही कसं केलंय, मार्ग काढतोय, जगाय शिकलोय, उभा राहायला लागलोय. पण कशी आहे आपली परिस्थिती पेलण्याजोगी नसताना देखील आपण संघर्ष करतोय. जेवढा आज काय घरात माणूस झोपलेला असतंय, रातचं काय जागं नसतंय. अहो रात्री एकदम पाऊस पडला की एकदम ते रातचं फुटलं की त्या तळ्याचं पाणी सगळ्या घरात पत्र्या बिचीतनं सगळे म्हणजे लोट आल्यामुळं एकदम बका बका शिरलं. आणि किती जरी आपण प्रयत्न केला उठून की हे ठेवू ते ठेवू करायचं, तर मेन म्हणजे आपल्या लेकराला सावरण्यात वेळ गेला, त्यामुळं आपलं बरंच नुकसान झालंय. तरी पण ते आपण मागल्या चार दिवसापूर्वी व्हिडिओ तुम्हाला टाकलाय, तळ्याचं पाणी घरातनं दारातनं सगळा नुकसान झाला म्हणून. खरंच आमचा तोटा झालाय, पण तरी म्हण आहे की वाटोळ व्हायला एक सेकंद लागत नाही, पण चांगलं कर्म करायला बरेचसे दिवस जाते.
पर्यंत हे सोसायचं
तर एखाद्यानं तुम्हाला चांगलं म्हणाय करता आणि ती नाव कमवाय करता किती दिवस घालावं लागते, तर ह्याचं मोज नाही आणि माप नाही. पण वाईट म्हणायला एक सेकंद का लय झाला. तर हे मकत आमच्या पाणी होतं, मका आमची कमीत कमी नऊ दहा सार झोपलेली आहे. त्याची कंस काय बाई उगवायला लागली ते, म्हणून आज आम्ही बांध फोडून पाणी काढून दिले. आणि त्याच आमच्या रानातनं आम्हाला खाली येता येत नव्हतं, म्हणून अलीकडल्या क्षेत्रातनं इथं बसून तुम्हाला दाखवतो की हे बाबा आपल्या रानातनं ती पाणी निघून जातंय, येतं ही पाणी आपल्या रानातलं आहे.
लय अवघड आहे हो जगणं, लय अवघड आहे.
आयुष्यात चढ उतार असते तर, पण एवढं बी नसते की प्रपंचात तीन वेळा मोडायचा आणि तीन वेळा चालू करायचा. आता आम्हाला ही भांडी पिंडी राहिली, पण सगळं आमचं जे काय कडधान्य हे होतं, माल मटेरियल होतं, चहा पावडरी, साखर, ज्या काय डाळी दुळी डब्यात भरलेले, ही सगळं डब्यातल्या सगळ्या वस्तू नाच झाल्या त्या.
ते पण असू दे हो, पण ते
तुम्ही म्हणला म्हणसाल तुम्ही दाखवलं नाही, पण काय तुम्हाला दाखवायचं, आमची परिस्थितीच नव्हती, इतकी भयानक झालं होतं, त्यामुळं आम्ही ती तुम्हाला काय दाखवलं नाही. पण ती क्षण जरी आठवलं तर मतानं डोळ्यातनं पाणी येतंय की इतक्या दिवसाच्या जीवनात एवढा बेकार वाईट वेळ आमच्या म्हणलं तर तेवढी आलती. काय म्हणते ती काळ आलता पण वेळ नव्हती, म्हणून आम्ही आमचं नशीब जगलो तरी त्यात.
पाण्यानं सगळं वाटोळं झालं. नसतं जाग नसतं काय, तर काय खरंच नव्हतं की आपण.
जाऊ दे, काळ आलता पण वेळ नव्हती म्हणल्यागत झालं. आपल्या कानावरनं वेळ गेली, इथनं पुढं सावध राहणे आणि आपल्या लेकरा बाळासनी नीट सांभाळणे.
लेकरांकडे बघून तर जिद्दीनं उभं राहायचंय, त्यांच्यासाठी काहीतरी करायचंय, त्यांच्यासाठी तर करतोया. म्हणून तर आपण बारका का मोठा असो ना आपला व्यवसाय टाकला तर त्या व्यवसायाला पण किती तर किती तर आडवं गेली, किती तर बोलली, किती तर त्रास दिला, काय काय बोलली काय काय नाही सगळं मनात आहे. कुणापाशी काय बोलली काय नाही ते सुद्धा माहिती आहे. पण कसा आहे वेळ आहे ती थोडा वेळ आहे, खरंच वेळ सांगून जाते माणूस कोण कुठला कसा आहे, आपल्या फायद्यासाठी माणूस कसा वापर करून घेतो कसा नाही, हे सगळं काय असेल ते कळलंय आम्हाला.
काढून मी व्यवसाय चालू केला, तुम्ही सगळ्यांनी बी प्रेम दिलं, सपोर्ट दिला. पण कसं झालंय, आताची कंडिशन पहिल्यासारखी राहिली नाही. तुम्हाला मी मगाशीच सांगितलं आहे, आम्हाला आता एका नव्या आशेनं नव्या किरणानं जोमानं आमचा प्रपंच डबल थाटायचा आहे, फिरून उभा करायचा आहे. कारण आपण तसं म्हणजे आपली परिस्थिती नाही, परिस्थिती नसताना आपण संघर्ष करून इथपर्यंत आलो होतो आणि त्याच संघर्षातनं अजून आपल्याला एक खळगा पडलाय, ती भरून काढायचा आहे. आणि दुसरा खळगा आहे की आपण जशा एका एकरात मका केली त्या एका एकराला कमीत कमी तीस एक हजार रुपये खर्च केला, ती खर्च देखील आता म्हणजे चालूला पिकं ती पाण्यात आहे ती. त्यामुळं ह्या वेळेस लय नाही म्हणलं तर लाख दीड लाखाला टोपी सहजासहजी लागणार आहे. आणि एवढा खर्च वाया जायचा आणि वायपट गेला हे आपल्याला पेलण्याजोगं नाही, कारण आपली त्या मानाची परिस्थिती नव्हती. आपण कसं आहे, जसं येईल तसं भांडवलात भांडवल गुंतवत जाऊन मोरचा व्यवसाय चालू करत गेलो. तेच व्यवसाय आपल्या एका क्षणात सगळा धुवून गेल्यागत गेलाय पाण्यात.
असू द्या, नव्यानं सुरुवात करू.